किंवा जिल्हा परिषद असेल किंवा आरोग्य भरती असेल किंवा कोणतेही जे क्वेश्चन असतील तुमचे ते विचारू शकता. एक सेकंद, मी शेअर करतो आपल्या ग्रुपवर पण लिंक, विद्यार्थी मित्र बरेच जॉईन होतील. आपले क्वेश्चन जे काही असतील ते विचारा. नाही, कॉन्ट्रॅक्टवरती भरती होणार नाहीये. महानगरपालिकाची जी काही भरती आहे ती कॉन्ट्रॅक्टवर नसणार आहे, परमनंट भरती असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. महानगरपालिकाचे जवळजवळ चाळीस हजार प्लस जागा निघणार आहेत. याचं कारण असं आहे की एकेका महानगरपालिका तीन तीन हजार पाच पाच हजार जागा खाली आहेत. चाळीस हजार मोठा आकडा नाही आहे. आताच आपण बघितलं की जिल्हा परिषदमध्ये एकोणीस हजार प्लस जागा आलत्या. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी पण घोषणा केलेली आहे की जवळजवळ ते दीड लाख पदे भरणार आहेत आणि ते पहिले शंभर दिवसामध्ये भरणार आहेत, असं त्यांनी पहिले शंभर दिवसाच्या कार्यक्रमात घोषित केलेलं आहे. नाशिक मनपाची अठ्ठावीसशे प्लस जागाची राजेंद्र सर जाहिरात येईल. आरोग्य विभाग भरती D H S group G कधीपर्यंत येईल? मार्च नंतर भरती येईल आरोग्य विभागाची, गौरव सर. आणि आरोग्य हा ग्रुप डी ची आत्ता सांगितलंय मार्च नंतर भरती येईल, कारण फेब्रुवारीपर्यंत जुन्याच वेटिंग लिस्टचे कामं आणखी त्यांचे चालू आहे. समाज कल्याण पेपर आणखी सर सुरेश सुरेखा मॅडम आणखी ते आलेलं नाहीये त्याची अपडेट समाज कल्याणची तारीख आल्यानंतर आपल्या ग्रुपला आणि टेलिग्राम चॅनलला मी शेअर करतो. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला पण यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनला क्लिक करून तिथं चॅनलच्या लिंक आहेत, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल, तिथं जॉईन होऊ शकता. जे नवीन आहेत त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्ह आल्यानंतर तुम्हाला फास्ट अपडेट भेटून जाईल, पर्सनली मेसेज करायची गरज पडणार नाही. धुळे महानगरपालिकाचा आकृतीबंध आला आहे. हो, धुळे महानगरपालिकाचा आकृतीबंध आलेला आहे. आता आज पंधरा जानेवारी होती, कोणत्याही क्षणी जाहिराती येतील, म्हणजे उद्यापासून. अशी फिक्स डेट नसते, कारण प्रत्येक महानगरपालिकाचे नगर प्रश नगर विकास विभागाने मान्यता दिल्यानंतर वेगवेगळ्या तारखेला त्याच्या अशा जाहिराती पडत राहतील आता, कारण त्यांची जी कमिटी होती बऱ्यापैकी काम संपलेलं आहे त्यांचं, त्यामुळे आता कोणत्याही क्षणी त्यांच्या जाहिराती पडायला चालू होतील. महानगरपालिकाच्या जाहिराती पडायला चालू होतील. एक्झॅक्ट डेट नाही, प्रत्येक महानगरपालिकेची वेगळ्या तारखेला पडेल, त्यामुळे आपल्याला फिक्स डेट अशी राज्यात कोणत्या तारखेला कोणती पडेल ही सांगता येणार नाही. सर नाशिक महानगरपालिका काय पालिकेची, हो नाशिकची सर्वात अगोदर येईल. आता नागपूरची दोनशे पंचेचाळीस जागाची आली, त्यानंतर नाशिकची येईल.
भारत सेवा चालतो का? संबंधित विभागात शासनाने जे परिपत्रक काढले त्यामधले जे चालते जे परिपत्रक बघून घ्या एकदा. आरोग्य विभाग वेटिंग लिस्ट केव्हापर्यंत लागेल? सध्या तरी त्यांनी एक नियम असा असतो साधारण की एक वर्ष निकाल लागल्यानंतर एक वर्ष वेटिंग लिस्ट ही व्हॅलिड असते. तर सध्या तरी असं दिसतंय की आणि फेब्रुवारी एंडिंगपर्यंत ह्या वेटिंग लिस्ट लागल्या पाहिजे, पण मध्ये दोन आचारसंहिता आल्यामुळे आत्ताच सांगता येत नाही शासन काही आणखी वाढतंय का क्लोज करतंय, कारण मध्ये लोकसभा विधानसभा आचारसंहिता पण येऊन गेलं. त्यामध्ये आदिवासी राहिलेले पदाची एक्झाम ती सर फेब्रुवारी पंधरापर्यंत त्याचं त्याच्या अगोदरच येऊन जाईल, कारण सध्या लघुटंक लेखक वगैरे या पदाचं त्यांनी शेड्यूल जाहीर केलेलं आहे. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज ह्या अपडेट भेटत राहतील, मला मेसेज करायची गरज पडणार नाही. टेलिग्रामला पण जॉईन व्हा जास्तीत जास्त, तिथे पण आपले अपडेट पडत असतात. लाईक करा जर अपडेट आवडत असतील तर, मला जसा वेळ मिळेल तसा मी तुम्हाला अपडेट देत असतो. तलाठी भरती, तलाठी भरती मार्चमध्ये येईल सर, पंधरा मार्च नंतर जाहिरात येईल. एकोणतीसशे बावीस प्लस. आता ते तलाठी पदाचं नामांतर आता ग्राम महसूल अधिकारी झालंय, तर बऱ्यापैकी त्याच्या जागा एकोणतीसशे प्लस आहेत. लवकरच जाहिरात येईल. पहिल्या दीड लाख पदामध्ये ते पण पद इन्क्लूड आहे. काय नाही का फॉर्म भरल्यानंतर नाईकला पेपर काय नाही कचा समजला नाही क्वेश्चन. बीएमसी बीएमसी क्लर्कचा तुम्हाला लवकर ह्या आठ दिवसा एक आता आन्सर की नंतर दुसरी अपडेट येऊन जाईल आठ दिवसामध्ये तुम्हाला. बीएमसी मुंबई महा क्लर्कचा विषय आहे तुमचा रिझल्टचा, तर ती अपडेट तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये निकालाची अपडेट भेटून जाईल. वंदन सर, हेल्थ डिपार्टमेंटची मार्चमध्ये जाहिरात येईल, कारण फेब्रुवारीपर्यंत जुनाच विषय राहणार आहे. सर ह्या मंथमध्ये येणार का महानगरपालिका? हो, या मंथच्या एंडिंगपर्यंत बऱ्यापैकी जाहिराती चालू होतील, कारण त्यांचे बऱ्यापैकी सेवा प्रवेश नियमाचे कामं झालेले आहेत वर. जसं नगर विकास विभाग प्रत्येक महानगरपालिकाला वेगळा आकृतीबंध त्यांनी सादर केलेला असतो, त्याला वेगवेगळ्या यांनी मान्यता दिल्यानंतर ते तुम्हाला मान्यता आल्यानंतर तुम्हाला जशी नाश नागपूरची जाहिरात पण आलती, पण ते आकृतीबंधाच्या विषयामुळे थोड्या ॲड थांबल्या होत्या. नाशिकला पेपरला जावं लागतं का सर? काय नाशिकला पेपरला जावं लागतं काय? समजला नाही क्वेश्चन, पूर्ण डिस्क्रिप्टिव्हली विचारा मॅडम थोडं, जेणेकरून मला क्वेश्चन समजेल. एन एम नर्सिंगच्या जागा येतील का? हो सुनील सर, एन एम नर्सिंगच्या जागा येतील. गुड इव्हिनिंग सर, महानगरपालिका ॲड कधी येईल? उद्यानंतर कोणत्याही क्षणी महानगरपालिका पडतील, अशा फिक्स डेट नसतात, कारण प्रत्येक महानगरपालिकेची नगर नगर विकास विभाग वेगळ्या डेटला त्यांना परवानगी देत असतं. राज्यात एकाच दिवशी सर्व महानगरपालिका पडत नसतात. प्रत्येकाचा आकृतीबंध आणि त्यांचा सेवा प्रवेशचं जसं काम पुढे सरकेल तसं हे होऊन जाईल.
भरपूर तीस पस्तीस मुलं लाईव्ह दिसत आहे पण लाईक करत नाहीयेत. जर तुम्हाला अपडेट आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज आपण नऊ ते दहाच्या आसपास लाईव्ह येत असतो. जर तुम्हाला आवडत असतील अपडेट तर लाईक करा. डी एम ई आर भरतीबद्दल सांगा सर. डी एम ई आरचे तुम्हाला जवळजवळ एक हजार प्लस जागा येतील, त्या मार्चमध्ये जागा येतील. कारण फेब्रुवारीत जरी बरेच यूट्यूब चॅनल किंवा इकडं माहिती भेटत असतील तर इतकी मला तरी वाटत नाही की ते फेब्रुवारीत ॲड येईल, कारण बऱ्यापैकी सर्व जम्बो ॲड असणार आहे, त्यामुळे ती मार्चमध्ये ॲड येईल, पाच मार्च नंतर. जे महाविद्यालय असते, नर्सिंग असो किंवा जे कॉलेज असतात त्यामध्ये जागा असतात डी एम ई आरच्या, चांगल्या पोस्ट असतात, स्केल पण चांगला असतो त्यांना. Thane mental hospital group D दिव्यांग वेटिंग लिस्टचं काय झालं सरजी? हा गोपाल सर, संबंधित विभागाची आरोग्य महाआरोग्य dot Maharashtra dot go dot in या साईटवर आता अपडेट येत नाही. N H M dot go dot N H M dot Maharashtra dot go dot in या वेबसाईटवर आरोग्य विभागाच्या सध्या याद्या पडतात, त्या साईटवर तुम्ही अपडेट राहा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला विचारण्याची गरज पडणार नाही. आणि आरोग्य विभागाची जी जाहिरात आहे ती तुम्हाला मार्चमध्येच आली तर येणार आहे. त्याचं कारण म्हणजे फेब्रुवारीपर्यंत जुन्याच भरतीच्या वेटिंग लिस्टचे कामं चालू आहे. मध्ये दोन आचारसंहिता आल्यामुळे थोडे पेंडिंग राहिले होते कामं. लवकर त्याची डॉक्युमेंटरी अपडेट आल्यानंतर आपल्या ग्रुपवर, टेलिग्राम चॅनल आहे आपलं, त्याच्यावर आणि व्हॉट्सअप चॅनलवर शेअर करेल मी. हो, आरोग्य विभागाबद्दल सूरज भाऊ लवकरच मी व्हिडिओ एक बनवतो. सर या दोन मंथमध्ये महानगरपालिका हा जाहिराती येऊन त्याचे वेळापत्रक म्हणजे वेळापत्रक येऊन फॉर्म वगैरे भरले जातील ह्या एक दीड महिन्यामध्ये, पण पूर्ण प्रोसेस कंप्लीट होणार नाही, कारण महानगरपालिका बऱ्यापैकी फॉर्म येणार आहेत, बऱ्यापैकी ग्रॅज्युएशनवर जागा असणार आहेत, त्यामुळे ही भरतीला कमीत कमी दोन तीन महिने तीन महिन्याचा तरी कालावधी निकालाला लागू शकतो जाहिरात आल्यापासून. कारण जाहिरात आल्यानंतर एखाद्या महिन्यात परीक्षाचे वेळापत्रक आपलं हॉल तिकीट येतात आणि त्यानंतर हॉल तिकीट आल्या पंधरा वीस दिवसात एक्झाम असते आणि एक्झाम झाल्यानंतर कमीत कमी एक महिना तरी निकालाला लागतो. असं एकंदरीत विचार करता तीन महिने, पावणे तीन ते तीन महिन्याचा कालावधी यामध्ये जातो. त्यामुळे महानगरपालिकेला बऱ्यापैकी जवळजवळ पाच ते दहा लाख फॉर्म येतील. त्याचं कारण म्हणजे जागा भरपूर असणार आहे, चाळीस हजार प्लस. आणि दुसरी महा महत्वाची गोष्ट म्हणजे खूप दिवसानंतर मोठी भरती येणार आहे. आणि बऱ्याच महानगरपालिकांनी काय केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की सुधारित आता लोकसंख्या वाढली. ज्या नाशिक महानगरपालिकेचं उदाहरण घ्या, म्हणजे पहिली दहा लाख लोकसंख्या होती, आता जवळजवळ ते पंधरा ते वीस लाख लोकसंख्येच्या प्लस झाली आहे. त्यामुळे तिथं जवळजवळ नऊ नऊ हजार सोळा पदाचा सुधारित आकृतीबंध सादर केलाय आणि पहिल्या अठ्ठावीसशे सव्वीस जागा रिक्त आहेत. म्हणजे जवळजवळ नऊ हजारची जर ऍड आली तर एकाच चार ऍड जर तशा आल्या तर मग चाळीस हजार होत आहे. त्यामुळे महानगरपालिकामध्ये कदाचित पन्नास प्लस पण ॲड येतील, कारण बऱ्याच महानगरपालिकाचे क्षेत्र वाढ झालेली आहे, शहराची वाढ झालेली आहे. दहा वर्षात त्यांच्या लोकसंख्या अकरा नंतर हे झालेलं नाही आहे, त्यामुळे जागाची संख्या खूप मोठी असणार आहे. नागरी सुविधा पुरवण्यासाठी शासनाला भरपूर दडपण येतंय, त्यासाठी त्यांनी महसूल, ग्रामविकास, आरोग्य, अग्निशमन आणि जिल्हा परिषद या सर्व अत्यावश्यक विभागाच्या जाहिराती त्यांनी लवकरच पद भरून घ्या असे मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय यांना सूचित केलेला आहे. त्याच हेतूने त्यांनी पहिल्या शंभर दिवसामध्ये दीड लाख पदे भरून घेण्यासाठी शासनाला सूचित केलेलं आहे संबंधित विभागाच्या सचिवांना आणि संबंधित विभागाच्या सामान्य प्रशासन विभागाचे जे सचिव असतात त्यांना. त्यामुळे विद्यार्थी मित्र, जे अभ्यास चालू आहे ते फक्त आपण विद्यार्थ्याला मनाला बरं वाटावं म्हणून सांगत नाहीत, काहीतरी आपल्याकडे बेस माहिती असते त्याशिवाय आपण बोलत नाहीत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून तुम्हाला रोज अपडेट भेटतील. मला भरपूर तीनशे ते चारशे मेसेज येऊ राहिले सध्या, माफ करा सर्वांना रिप्लाय देता येत नाही. त्यामुळे जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं की यूट्यूब ॲटोमॅटिक तुम्हाला नोटिफिकेशन हे करत. काय तलाठी भरती नक्की येईल का? हो, तलाठी भरती नक्की येणार, कारण पहिली चार हजार पाचशे भरती झालेली आहे गेल्याच वर्षी आणि आता पण एकोणतीसशे बावीस प्लस जागा रिक्त आहेत आणि बऱ्याच गावात सज्जाची संख्या पण वाढणार आहे, जिल्ह्यांची संख्या पण वाढणार आहे, तुमच्या माहितीस्तव सांगतो. त्यामुळे तलाठी सज्जे पण वाढणार आहेत, त्यामुळे तलाठ्याच्या जागा पण वाढणार आहेत. ठाणे मेरिट हॉस्पिटल काय ते ठाणे मेरिट हॉस्पिटल केसचं मॅटर म्हणतात, पण पुणे मेंटल वेटिंग लिस्ट आहे. संबंधित विभागाच्या तुम्ही सी एच जे जिल्हा शल्य चिकित्सक, त्याला आपण सिव्हिल सर्जन म्हणतो, जे ग्रुप डी ची भरती असते आरोग्य विभागाची, ती सिव्हिल सर्जन म्हणजे सी एस म्हणतो आपण त्यांना, जिल्हा शल्य चिकित्सक मराठीत म्हणतात. तिथे जाऊन संबंधित विभागाच्या तुम्ही त्या जिल्हा शल्य चिकित्सक मधल्या ॲडमिन विभागाचा जे एक हेड असते क्लर्क, त्यांना भेटून तुम्ही रिसिव्ड देऊन या की जेणेकरून एक जागा रिक्त झालेली आहे त्या उमेदवाराच्या जागेवर माझं सम समावेश करून नवीन यादीमध्ये माझे समावेश करावा असा एक अर्ज द्या. पन्नास टक्के आरोग्यसेवक निकाल नाही, कोर्टाचा निकाल गायकवाड सर आपल्याला नाही सांगता येणार, कारण आपण शासनाच्या गोष्टी अपडेट घेऊन सांगू शकतो, कोर्टाच्या निकालाबद्दल आपल्याला सांगता येत नाही. आला तर उद्या पण येतो किंवा मग दोन महिने पण लागेल, कोर्टावर आपण जास्त भाष्य करू शकत नाही. सार्वजनिक आरोग्य विभागाची मार्चमध्येच येईल, कारण फेब्रुवारी एंडिंगपर्यंत जुन्याच भरतीचे कामं चालू असणार आहेत. पंप ऑपरेटर ग्रुप डीचं पद असेल का? हो, पंप ऑपरेटरचं असेल, पण बऱ्यापैकी पदे कमी केलेले आहेत. जनरल पदामधून शिपाईवर्गीय पदं वगैरे आहेत का, या पदालाच ते कामं दिलं जातात, म्हणजे स्पेशल जास्त पदं येतील असं वाटत नाही आहे. आणि मीरा भोईंदर महानगरपालिकांची जाहिरात, मीरा भोईंदर असो किंवा मग ठाणे असो किंवा उल्हासनगर असो, इतर कोणत्याही महानगरपालिका असो, तुमच्या उद्यानंतर कोणत्याही क्षणी जाहिराती पडायला चालू होईल. तारीख फिक्स नसते, कारण नगर विकास विभागाला बऱ्यापैकी सर्वच महानगरपालिकांनी आपापले आकृतीबंध सादर केलेत. आता शासन केव्हा कोणत्या महानगरपालिकाला मान्यता देते हे येणारा काळच ठरवेल. त्या पण तुम्ही एक महिन्याच्या आतमध्ये सर्व बऱ्यापैकी ॲड पडतील असं गृहीत धरा आणि त्या पडूनच जातील. नागपूरची चालू पण झालती, पण बऱ्याच महानगरपालिकांच्या अशा तक्रारी गेल्या की एकाच पदासाठी विविध महानगरपालिकामध्ये वेगवेगळी शैक्षणिक पाय पात्रता आहे, सेवाप्रवेश नियम वेगवेगळा आहे. तर हा जे वैविध्य आहे हे नष्ट करून एकच सारखा सेवाप्रवेश नियम असावा यासाठी त्यांनी एक समिती, पाच सदस्यीय समिती त्यांनी स्थापन केलेली आहे आणि त्या समितीमार्फत निर्णय येऊन लवकरच नगर विकास विभागामार्फत तुम्हाला जाहिराती आलेल्या राज्यातील प्रत्येक महानगरपालिकाच्या जाहिराती आलेल्या तुम्हाला येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये दिसतील. बीएमसीची सेकंड रिस्पॉन्स शीट आली नाही अजूनपर्यंत, येईल या आठ आठ ते नऊ दिवसामध्ये. दुधे सर तुम्हाला नक्की अपडेट आलेलं दिसेल, फक्त आठ ते दहा दिवस थांबा. चॅनलला अपडेट राहा, जेणेकरून तुम्हाला फास्टमध्ये अपडेट येऊन जातील. मला सर्वांना मेसेज करणं शक्य नाहीये, त्यामुळे यूट्यूबला तुम्ही यासाठी म्हणतोय की यूट्यूब ॲटोमॅटिक तुम्हाला अपडेट देत राहतं. सर्वांशी संपर्क व्हावा यासाठी आपण यूट्यूबवर जसा टाइम मिळेल तसा एक तास अर्धा तास आपण लाईव्ह येतोय. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला बी रिस्पॉन्स कळल्यानंतर रोज लाईव्ह यावं का दोन चार दिवसाला येणं गरजेचं हे कळेल. बऱ्यापैकी आज क्वेश्चन घेतलेत, काही असेल तर आणखी कमेंटमध्ये पण तुम्ही नंतर विचारू शकता. व्हिडिओ सेशन कायम लाईव्ह असतो, फ्री ऑफ कॉस्टमध्ये, मोफतमध्ये आपण जसं मिळेल तसं आपण टाईम मिळेल तसं विद्यार्थी मित्रांना सांगण्याचा ट्राय करतोय. B S C computer science plus S I झालंय काय? हो, बी एस सी कोणतीही चालेल, असं स्पेशलायझेशन मागितलेलं नाहीये त्यांनी. आणि तुम्हाला मग एस I course एक लागेल तुम्हाला हेल्थ इन्स्पेक्टरसाठी आरोग्य विभागात. आरोग्य भरतीबद्दल एक स्पेशल व्हिडिओ हो उद्या सूरज भाऊ दुपारा दुपारपर्यंत किंवा आज संध्याकाळी दहा साडे दहा नंतर मी एक आरोग्य भरतीचा स्पेशल व्हिडिओ, जाहिरात कधी येणार आहे, पात्रतेत काही बदल झालाय का आणि त्याचे अर्ज कधी सुरू होतील, जागा किती आहे याविषयी सविस्तर विश्लेषणात्मक एक व्हिडिओ मी दहा ते पाच मिनिटाचा थोड्या वेळाने बनवेल. नाही खडसे सर, यूट्यूबवर काही पण सांगू द्या लोकांनी की तलाठीला पाच सहा महिने लागतील असं काही नाहीये. तर मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सांगितलंय की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जेवढ्या दीड लाख पदे खाली आहेत सध्या जे महत्वाचे विभागाच्या सर्व भरून घ्या, असं स्वतःच्या राज्याचे हेड म्हटलेले आहेत. तुम्ही न्यूज पेपरला बघितलं असेल आणि तीच टी व्ही चॅनलला पण न्यूज बघितलेली असेल. त्यामुळे आपण जे बोलतोय ते कुठेतरी संदर्भ शासनाचा असल्याशिवाय आपण सांगत नाही.
हो, नक्की बनवेल उद्या मी, उद्या किंवा आज रात्रीच बनवेल, जसा टाइम भेटेल तसा. आणि नाशिक महानगरपालिकेची जी जाहिरात आहे ती तुम्हाला सर्वात अगोदर नाशिकच येईल. नागपूर आली ते आपण येणार म्हटल्यानंतर दुसऱ्या दिवशी आलती, पण सेवा प्रवेशचा मध्ये थोडा मुद्दा उद्भवल्यामुळे ती थांबली होती. तर उद्या परवानंतर जाहिराती पडायला चालू होईल. कोणत्या महानगरपालिकाच्या पडतील याचं सांगता येत नाही, कारण सर्वांनीच आकृतीबंध सादर केले. जशा नगरविकास विभाग मान्यता देईल तशा महानगरपालिका वृत्तपत्रामध्ये त्यांच्या जाहिराती प्रसिद्ध करेल. तुम्हाला अपडेट जर पटत असतील, छान वाटत असतील तर लाईक करा. फक्त चौदा जणांनी लाईक केलंय, तीस चाळीस जण लाईव्ह आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पदाचा असणार ना जागा? हो, येणाऱ्या भरतीत बहुउद्देशीय एम पी डब्ल्यू पदाच्या नक्की जागा असतील, काळजी करू नका. भरपूर जागा आहेत त्यामध्ये पण जवळजवळ त्याच्या सातशे ते सहाशे प्लस जागा असतील, सहाशे प्लस. विश्वजित सर, जानेवारीमध्ये तुम्हाला महानगरपालिकाच्या एक जाहिराती दिसेल आणि आली तर भूमी अभिलेखची पण एक एंडिंगला जाहिरात येण्याची शक्यता आहे, कारण ते तुम्ही खूप छान सांगता सर, धन्यवाद बलाडे मॅडम. आणि यामध्ये सगळ्यात सांगायचं तुम्हाला एकच की तुम्हाला काहीतरी बरं वाटावं किंवा मग हे वाटावं किंवा काही तुम्ही यूट्यूबला लाईव्ह यावं, हे अजिबात उद्देश नाही आहे. आपण वैयक्तिक आयुष्यामध्ये खूप सक्षम आहे मी. फक्त विद्यार्थ्याला एक ऑथेंटिक माहिती भेटावं फ्री ऑफ कॉस्टमध्ये, जे आपल्याला थोडीफार माहिती भेटते ती आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. जर आवडत असेल तर फक्त लाईक करा, जेणेकरून मला बरं वाटतं की विद्यार्थ्याला आवडतंय, नाहीतर मी सांगत राहायचं तुम्ही ऐकत राहायचं असं होता कामा नये. आणखी काही क्वेश्चन असतील तर तुमच्या विचारात चला, जेणेकरून आपल्याला मग लाईव्ह थांबायचं का पुढं घ्यायचं हे कळेल. आरोग्य भरतीमध्ये लिपिक पद असेल काय सर? आरोग्य भरतीमध्ये लिपिक पद असेल, कारण आता पण तुम्ही बघितलंय की बऱ्यापैकी जवळजवळ छप्पन संवर्गाच्या जागा होत्या आरोग्य विभागामध्ये. तर छप्पन संवर्गापैकी जवळजवळ सर्व संवर्गाच्या जागा शासनाने भरून घेतलेल्या आहेत आणि त्या सर्व जागापैकी भरपूर जागेला असं पण झालंय, तांत्रिक शिक्षण पात्रता असल्यामुळे बरेच विद्यार्थी भेटले पण नाही त्यांना. त्यामुळे काय झालं की बऱ्याच विद्यार्थ्यांनी तांत्रिक शिक्षणाला ऍडमिशन पण घेतलंय, ती गोष्ट चांगली पण आहे, कारण B A, B com, B S C यापेक्षा थोडं तांत्रिक डिप्लोमे केले तर नोकरी लागण्याला सोपं होतंय, कारण थोडी फॉर्म कमी येतात. इनडायरेक्टली फॉर्म कमी आले म्हणजे कॉम्पिटिशन कमी, आणि कॉम्पिटिशन कमी म्हणजे तुमची निवड होण्याची शाश्वती जास्त, अशी एकंदरीत लिंक आहे ती. महिला बाल विकास विभागाची आणखी सर डेट आलेली नाही आहे आपल्याकडे तरी, म्हणजे जर तुम्हाला माहिती असेल तर मला पण सांगा. आणि नाशिक महानगरपालिका फायरमॅन भरती कधी येऊ शकते सर? सांगण्याचा मला तुम्हाला एक सांगायचं की अशी नाशिक महानगरपालिका फिक्स अशी फायरमॅनची वेगळी जाहिरात नसते, त्यामध्येच एक संवर्ग फायरमॅन असतो. जसं स्वच्छता विभाग असो, मालमत्ता व कर विभाग असो, किंवा मग फायरमॅन विभाग असो, किंवा मग तुमचा जे बी काही प्रशासकीय विभाग असो, अकाउंट विभाग असो, हे जे वेगवेगळे विभाग आहेत नगर महानगरपालिकामध्ये त्यांची अशी वेगळी जाहिरात येत नसते. एकदा महानगरपालिकाच्या जाहिराती पडल्या की पंधरा ते सतरा संवर्गाच्या वेगवेगळ्या पदाच्या तुमच्या ॲट अ टाइम जाहिराती पडतील. फार्मसी ऑफिसरच्या जागा, हो जिल्हा परिषदला फार्मसी ऑफिसरचं पोस्ट चांगली आहे. बी फार्मसी किंवा डी फार्मसी झालेली आवश्यक असतं त्यासाठी. एस टेनची पोस्ट आहे ती एकोणतीस हजार दोनशेच्या आसपास बेसिक आहे. तलाठीपेक्षा चांगला पेमेंट आहे त्याला. त्यामुळे तुम्ही फार्मसी ऑफिसर एक चांगला करिअर पर्याय आणि ऑप्शन म्हणून बघू शकता. हो, आणखी काही असेल तर तुमचा विचारा. बऱ्यापैकी आपण वीस पंचवीस मिनिटं लाईव्ह झालंय तरी विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन येत आहे आणखी. सर मला दोन मुलं असूनही मी स्टडी करते पण सक्सेस होत नाही. असं काही नाही आहे. तुम्ही जर रेग्युलर केलं तर आता तुम्ही बघताय की भरपूर, तुम्हाला एक सांगण्यास आणखी एक लॉजिकल गोष्ट सांगतो की तुम्हाला सांगण्याची एक लॉजिकल गोष्ट एवढीच आहे की बऱ्यापैकी विद्यार्थी मित्र हे आता ऐंशी टक्के ज्यांचा अभ्यास खूप दिवसाचा होता ते विद्यार्थी मित्र गेल्या भरतीच्या लॉटमध्ये लागलेले आहेत. त्यामुळे जरा कॉम्पिटिशन हुशार विद्यार्थी मित्र कमी झाल्यामुळे जवळजवळ एक सव्वा लाख पदाची गेल्या वर्षी भरती झाली, एक लाख तर कन्फर्म झाली. त्यामुळे बऱ्यापैकी कॉम्पिटिशन तितकं तुम्ही जर रेग्युलरिटी अभ्यासात सातत्य ठेवलं तर नक्की तुमचं सिलेक्शन होईल. जसं थेंब थेंब पडल्यानंतर दगडाला पण छिद्र पाडण्याची क्षमता असते. एक दोन तासच करा, तीन तास करा, पण रेग्युलर अभ्यास ठेवा, जेणेकरून तुमचा मागचा अभ्यास विसरणार नाही. आणि जे विषय तुम्हाला कायम कंपल्सरी येतात, जसं मराठी असो, इंग्लिश असो, गणित, बुद्धिमत्ता, हे विषय कधीही बदलणार नाहीत. बदलतील ते फक्त चालू घडामोडी बदलतील. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता, गणित सरळ सेवेचे हे पाया आहेत. ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण क्वेश्चन यावरच येतात. त्यामुळे ह्या गोष्टीचे तुमचे मार्क जर कटले नाही तर तुमचा सक्सेस रेशो नाईन्टी प्लस होतो. सर काही यूट्यूबला व्हिडिओ आलाय की नाशिक मनपा मार्च एप्रिल, नाही असं होणार नाहीये. त्याचं कारण म्हणजे त्यांचा नगर प्रशासन विभागाचा मी एक डॉक्युमेंट पण आपल्या ग्रुपला टाकतो त्याचं, की अंतिम टप्प्यात आहे त्यांचा आकृतीबंध. नऊ हजार सोळाचा नवीन आकृतीबंध मार्च चोवीसला सादर केलाय आणि पहिला आकृतीबंध जवळजवळ अठ्ठावीसशे समथिंग पदाचा होता. तर जर मंजूर झालं तर नऊ हजार सोळा पदाचा पण होईल, कारण आता लवकरच तिथे कुंभमेळा होणार आहे. त्यासाठी शासन आत्ताच पूर्वतयारी करत आहे. पुढचा येणारा चार वर्षांनी जो कुंभमेळा असणार आहे तो नाशिकला होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे हा कुंभमेळ्याच्या तयारीसाठी हे बऱ्यापैकी महानगरपालिकाचे रिक्त पदे सर्व भरून घेणार आहेत अशी माहिती कळते.
आता नागपूरची तर सुरू पण झालती महानगरपालिकाच्या भरत्या, फक्त ते सेवा प्रवेश नियममुळे भरती थांबलेली आहे. नाहीतर नागपूरची तुम्ही बघताय ॲड पण पडून त्याचे फॉर्म पण चालू आहेत सध्या. आणि तुम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ सविस्तर डिटेल पाहिजे. राज्यातील M P S C, U P S C, सरळ सेवा, रेल्वे, मिलिटरी, पोलीस कोणताही विभाग असो त्याचा सव मला कमेंट करून सांगा. आपला लाईव्ह संपल्यावर पण मी तुम्हाला त्यामध्ये एक सविस्तर व्हिडिओ बनवून जसा वेळ भेटेल तसा तुम्हाला टाकून देईल. आता बऱ्यापैकी आज आपण थांबलं तरी हरकत नाही असं वाटतंय. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दरदिवसचे अपडेट टाईमवर भेटत राहतील. आणि जे जिल्हा परिषदची ॲड मार्चमध्ये येईल सर, पाच मार्च नंतर जिल्हा परिषदची ॲड येऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका. अभ्यास चालू ठेवा रेग्युलर आणि आपल्या चॅनलचे रोज अपडेट घेत जा, जेणेकरून तुम्हाला पॉझिटिव्ह राहील. कारण आपण बऱ्यापैकी म्हटलेले नाईंटी नाईन पर्सेंट अपडेट ह्या आतापर्यंत खरे ठरलेले आहेत. आरोग्य विभागात बारा ते पंधरा हजार जे पदं होते त्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना त्याचा फायदा पण झाला आहे, तुम्ही विचारू शकता. नाशिक महानगरपालिकाची भरती, हो आत्ताच मी क्वेश्चन सांगितलं आहे की या मंथ एंडपर्यंत ती जाहिरात येऊन जाईल, कारण आता नगरविकास विभागाच्या हातात शेवटचा विषय आहे. बाकी बर सर्व विद्यार्थी मित्रांना सांगायचं आहे की नागपूरची तयारी सुरू पण झाली, फक्त सेवा प्रवेशचा एक मी सविस्तर व्हिडिओ जी आर सहित टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तलाठी भरती मार्चमध्ये येईल की जून जुलैमध्ये, कारण वय वाढते आहे भरती लवकर. हो मार्च मार्चमध्ये येईल, पाच मार्च नंतर जाहिरात पडेल त्याची, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय पहिल्या शंभर दिवसात या जागा भरण्याचा पण कार्यक्रम आहे. मी वैयक्तिक हे सांगत नाहीये की मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केली आहे त्याबद्दल. Thank you sir माहिती दिल्याबद्दल. Welcome sir तुमचं पण. आपल्या विद्यार्थी मित्रांना जितकं शेअर करता येईल तितकं शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या अपडेटचा फायदा होईल. आपण जास्त काय मार्केटिंग प्रचार वगैरे काही करण्याची गरज नाही, जेवढ्या विद्यार्थी मित्रापर्यंत पोहोचता येते तेवढं आपण बऱ्यापैकी सांगत असतो. आणि सांगण्याचं आणखी एक म्हणजे आरोग्य भरतीमध्ये पण आणखी जवळजवळ तेरा हजार तीनशे सत्याहत्तर पदे रिक्त आहेत, लवकरच त्याची पण भरती येईल. मार्चमध्ये कदाचित भरती येऊ शकते ती, त्याचं कारण म्हणजे फेब्रुवारीपर्यंत ही जुनी भरती आहे आणि त्यानंतर तुम्हाला लवकरच नवीन भरती आलेली दिसेल तुम्हाला. व्हिडिओ अपडेट आवडले असतील तर एक थंब द्या, लाईक करा, त्यामध्ये काय हे होत नाहीत, कारण मला बरं वाटेल की तुम्हाला अपडेट आवडले तर आपण रोज लाईव्ह यायला काही हरकत नाही. आता बऱ्यापैकी आपण विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन घेतलेत, काही तुमचे क्वेश्चन असतील तर आपल्या कमेंट करून सांगा. आज आपण इथे थांबतोय, कमेंट करून प्रत्येक क्वेश्चनला मी रिप्लाय करतो. Thank you, good night.
Good night.